नमस्कार. बारा सप्टेंबर ही तारीख नोट करून घ्या, अत्यंत चांगली तारीख आहे, कारण तीन अत्यंत कडक असे marathi चित्रपट येणार आहे. एवढे चांगले की बॉलिवूडचा कोणताही चित्रपट येऊ द्या, त्याला शंभर टक्के हे चित्रपट टक्कर देणार. आता खरं पाहिलं तर ही म्हणजे विनंती म्हणता येईल की तुम्ही एकाच दिवशी तीन एवढे चांगले चित्रपट काढायची गरज नव्हती, थोडं तरी थांबायला पाहिजे होतं. परंतु अत्यंत चांगले असे भारी चित्रपट येणार आहे, त्यावरच आपण चर्चा करूया की कोणकोणते ते तीन चित्रपट आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर बारा सप्टेंबरला तुम्हाला जर कधी marathi रोमॅन्टिक चित्रपट बघायचा आहे, नक्कीच तुम्ही बघू शकतात. अत्यंत चांगला असा marathi चित्रपट येतोय. त्यानंतर बारा सप्टेंबरलाच तुम्हाला जर कधी फॅमिली ड्रामा, सहकुटुंब सहपरिवार अत्यंत कॉमेडी टाईप चित्रपट बघायचा आहे marathi, तो पण बारा सप्टेंबरला तुम्ही बघू शकता. त्यानंतर बारा सप्टेंबरलाच तुम्हाला जर कधी थ्रिलर marathi चित्रपट बघायचा आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. म्हणजे एकाच दिवशी तुम्हाला तिन्ही टाईपचे चित्रपट बघण्यास मिळणार आहे. आता त्यावरच चर्चा करूया कोणकोणते चित्रपट आहे. तर पहिल्या चित्रपटाकडे वळूया. पहिला चित्रपट आहे बिन लग्नाची गोष्ट. फॅमिली ड्रामा असा हा चित्रपट आहे, म्हणजे सहकुटुंब पाहू शकतात असा हा चित्रपट आहे. आणि या चित्रपटामध्ये आपल्याला प्रिया बापट आणि उमेश कामत ही आपल्याला जोडी बघण्यास मिळणार आहे. म्हणजे जे खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा नवरा बायको आहे तेच आपल्याला पडद्यावर बघण्यास मिळणार आहे. आधी सुद्धा यांचे भरपूर चित्रपट आले आहे, जसे की त्यांचा सर्वात चांगला मला जो चित्रपट वाटतो तो टाइम प्लीज हा चित्रपट अत्यंत कॉमेडी आहे, नंतर सिरियस होतो, परंतु भ-, सिद्धार्थ, सिद्धार्थ जाधवची कॉमेडी यामध्ये सुद्धा मस्त चांगली आहे. तर एकंदरीत तो टाइम प्लीज भरपूर गाजला होता. तर एकंदरीत सांगायचं झालं तर हा चित्रपट अत्यंत चांगला आहे आणि बिन लग्नाची गोष्ट हा फॅमिली ड्रामा चित्रपट आहे. तुम्ही बघू शकता, एकदा तरी तुम्ही नक्कीच बघू शकता, पैसे वाया जाणार नाही. चला तर दुसऱ्या चित्रपटाकडे वळूया. दुसरा चित्रपट अत्यंत कडक आहे, म्हणजे मला स्वतःला सुद्धा याची आतुरता आहे, पाहायला जाणार तर हा चित्रपट पहिला बघणार मी, त्यानंतर बाकीचे दोन. तर अत्यंत कडक असा म्हणजे हिंदीतला कोणताही चित्रपट याच्या समोर येऊ द्या, नक्कीच हा चित्रपट चालेल, हा चित्रपट गाजेल आणि अत्यंत थ्रिलर असा हा चित्रपट आहे. या चित्रपटाचं नाव म्हणजे दशावतार. अत्यंत कडक चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला दिलीप प्रभावळकर यांची कडक ॲक्टिंग तुम्हाला बघण्यास मिळणार आहे आणि या चित्रपटात सोबतच आपल्याला खूप मोठमोठे कलाकार सुद्धा बघण्यास मिळणार आहे, जसं की महेश मांजरेकर सर, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शनी, भरत जाधव, अभिनय बेर्डे असे अनेक मोठमोठे कलाकार आपल्याला या चित्रपटात बघण्यास मिळणार आहे. तर या चित्रपटाचं टीजर आलेलं आहे, तुम्ही एकदा नक्कीच हे टीजर बघा. खूप कडक असं टीजर बनलेलं आहे, म्हणजे एक एक सीन हा अत्यंत कडक आहे. यामधला एक सीन तर मला भरपूर आवडला, जेव्हा दिलीप सरांवर कॅमेरा झूम होतो आणि जे बॅकग्राऊंड साऊंड लावलेला आहे, अत्यंत थ्रिलर असा हा सीन होता आणि अत्यंत संपूर्ण टीजर अत्यंत कडक आहे. नक्कीच हा चित्रपट गाजणार, भरपूर चालणार आहे हा चित्रपट. कोणताही हिंदी किंवा दुसऱ्या भाषेतील चित्रपट येऊ द्या, दशावतार हा चित्रपट नक्कीच शंभर टक्के चालणार आहे, यावर शंका नाही. तर संपूर्ण टीजरमध्ये आपण जर बघितलं तर संपूर्ण टीजरमध्ये आपल्याला महेश मांजरेकर सरांचा जो थ्रिलर आवाज म्हणू शकतो याला साजेसा, या संपूर्ण टीजरला साजेसा असा आवाज महेश सरांचा दिसतोय. एकंदरीत सांगायचं झालं तर एकही रुपया तुमचा वाया जाणार नाही. बारा सप्टेंबरला हा चित्रपट नक्की बघा. चला पुढच्या चित्रपटाकडे वळूया. तर पुढचा चित्रपट आहे रोमॅन्टिक, रोमॅन्टिक चित्रपट आहे आरपार या चित्रपटाचं नाव आहे आणि या चित्रपटातील गाणी शंभर टक्के गाजणार आहे. तर संपूर्ण चित्रपट सांगायचं झाला तर प्रेमावर अवलंबून किंवा संपूर्ण आधारित आपण हा चित्रपट म्हणू शकतो. आणि जसा की आता जो सय्यारा हा चित्रपट चाललाय तर त्या टाईपचाच हा दिसतोय, परंतु ॲक्टिंगसुद्धा अत्यंत चांगली या चित्रपटात झालेली आहे. या चित्रपटात आपल्याला ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे ही दिसणार आहे, ही जोडी दिसणार आहे. तर रोमॅन्टिक चित्रपट आहे, नक्की तुम्ही बघू शकतात. जसा तो बघितला तसाच हा सुद्धा बघू शकतात. तर हे तीन चित्रपट यांचे टीजर ट्रेलर आलेले आहेत. नक्कीच हे तीन चित्रपट बारा सप्टेंबर रोजी येणार आहे, नक्की बघू शकतात. आता यामागे जर शेवटचं सांगायचं झालं तर एक विनंतीच आपण म्हणू शकतो, कारण जर पॉसिबल होत असेल तर एकाच दिवशी तीन चित्रपट रिलीज करायचे एवढे चांगले, ही संधी हुकल्यासारखी वाटते. कारण एक माणूस हे तीन चित्रपट बघणार नाहीच आहे, एक चित्रपट कोणता तरी यापैकी हिट होणार असं दिसतंय. कारण एकाच दिवशी तीन चित्रपट म्हणलं तर थोडं प्लस मायनस होतच गोष्ट. तर नक्कीच पॉसिबल असेल तर यांच्या डेट, यांची तारीख बदलावी, कारण खूप चांगले खूप कडक असे हे चित्रपट आहे. तर तुम्हाला यापैकी कोणता बघण्यास आवडेल नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय सबस्क्राईब करा. धन्यवाद.